डिस्क्लायमर, एक विशेष सूचना. या व्हिडिओमधील कथा पूर्णपणे काल्पनिक आहेत. ही कथा आपल्या मनोरंजनासाठी बनवण्यात आली आहे. कथेतील पात्र, ठिकाणे आणि पात्रांची नावे पूर्ण काल्पनिक आहेत. त्यांचा कोणत्याही जीवित अथवा मृत व्यक्तीशी संबंध नाही. असल्यास तो केवळ योगायोग समजावा. कोणाच्याही भावना दुखावण्याचा चॅनेलचा हेतू नाही. नमस्कार मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, ट्रेनमधील ती रहस्यमय पेटी, एक भयकथा. रात्रीचे 11 वाजले होते. मी मुंबईहून रत्नागिरीला जाणाऱ्या कोकण कन्या एक्सप्रेसच्या स्लीपर क्लासमध्ये बसलो होतो. दिवाळीची सुट्टी संपल्यामुळे ट्रेनमध्ये फारशी गर्दी नव्हती. माझा डब्बा जवळजवळ रिकामाच होता. फक्त 2-3 प्रवासी वेगवेगळ्या बर्थवर झोपले होते. बाहेरच्या अंधारातून ट्रेन सुसाट वेगाने धावत होती आणि तिचे जुने डबे खाटखाट आवाज करत होते. दिवेही मिणमिणत होते, ज्यामुळे डब्यात एक विचित्र सावल्यांचा खेळ सुरू होता. मी माझ्या खालच्या बर्थवर बसून खिडकीतून बाहेर पाहत होतो. ट्रेन आता लांबच लांब असलेल्या कोकणच्या बोगद्यांमधून जात होती. प्रत्येक बोगद्यात शिरल्यावर भयान अंधार आणि कानठळ्या बसवणारा आवाज यायचा. मी मोबाईलमध्ये काहीतरी पाहत असताना माझ्या डब्यात एक म्हातारा माणूस आला. तो खूपच थकलेला आणि अशक्त दिसत होता. त्याचे केस पूर्णपणे पांढरे होते आणि चेहऱ्यावर सुरकुत्यांचे जाळे होते. त्याच्या हातात एक खूप जुनी काळसर पडलेली लाकडी पेटी होती. ती पेटी खूपच जड दिसत होती आणि त्यावर काहीतरी अस्पष्ट नक्षीकाम कोरले होते, जणू ती कित्येक वर्षांपासून वापरली जात होती. तो म्हातारा माणूस हळूहळू चालत माझ्या बर्थच्या वरच्या बर्थवर गेला आणि ती पेटी मोठ्या कष्टाने तिथे ठेवली. त्याने माझ्याकडे आणि इतर कुणाकडेही पाहिले नाही. तो फक्त शांतपणे आपल्या जागी बसला आणि डोळे मिटून घेतले. मला त्याची ती पेटी पाहून थोडं कुतूहल वाटलं. एवढी जुनी जड पेटी घेऊन तो म्हातारा माणूस कुठे चालला असेल? ट्रेन एका मोठ्या बोगद्यात शिरली. पूर्ण अंधार झाला आणि ट्रेनचा आवाज आणखीनच मोठा झाला. त्याचवेळी मला त्या म्हाताऱ्याच्या पेटीतून एक अस्पष्ट पण कर्कश आवाज ऐकू आला, जणू काही आतून कुणीतरी लाकूड नखाने वरखडत होतं. पाठोपाठ एक लहान मुलाचा अगदी अस्पष्ट दबलेला रडण्याचा आवाजही ऐकू आला. मी चमकून वर पाहिलं. म्हातारा माणूस अजूनही डोळे मिटून शांत बसला होता. मी विचार केला, कदाचित माझा भास असेल किंवा ट्रेनच्या आवाजामुळे काहीतरी ऐकू आलं असेल.
बोगदा संपला आणि पुन्हा बाहेरचा उजेड आला. मी माझ्या मनाला समजावलं, पण थोड्याच वेळाने मला त्या पेटीतून एक थंडगार हवा माझ्या दिशेने येताना जाणवली. इतर डब्यात हवामान साधारण होतं, पण त्या पेटीच्या जवळची हवा खूपच थंड होती. जणू काही ती एखाद्या शीतपेटीतून येत होती. आणि सोबतच एक कुबट मातीचा वासही येऊ लागला, जसा खूप जुन्या बंद खोलीतून येतो. मी पुन्हा त्या म्हाताऱ्याकडे पाहिलं. तो अजूनही डोळे मिटून होता, पण त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र प्रकारची शांती होती. जणू त्याला कसलाच त्रास होत नव्हता. मला आता भीती वाटू लागली. मी त्या म्हाताऱ्याला विचारलं, काका, ती पेटी कसली आहे? त्याने हळूच डोळे उघडले. त्याचे डोळे पूर्णपणे पांढरे फटक होते. त्यात कसलाच भाव नव्हता. तो फक्त एक थंडगार रिकामी नजर टाकून पुन्हा डोळे मिटून घेतले. तो काहीच बोलला नाही. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. मी माझ्या डोळ्यांवर विश्वास ठेवू शकलो नाही. हे काय होतं? मी झोपण्याचा प्रयत्न केला, पण त्या पेटीतून येणारा थंडगार वास आणि तो अस्पष्ट खरवडण्याचा आवाज मला झोपू देत नव्हता. मध्यरात्री ट्रेन एका निर्जन ठिकाणी थांबली सिग्नलसाठी. पूर्णपणे शांतता पसरली आणि त्या क्षणी त्या पेटीतून येणारा खरवडण्याचा आवाज खूपच स्पष्ट झाला. यावेळी तो एखाद्या लहान मुलाच्या काचेवर नख ओढल्यासारखा आवाज करत होता आणि त्याच्यासोबत एक लहान मुलीच्या रडण्याचा आवाजही ऐकू आला स्पष्टपणे. मला बाहेर काढ, मला बाहेर काढ, मला भूक लागली आहे. एका चिमुकल्या थरथरत्या आवाजात ती मुलगी विनवत होती. मी थरथरू लागलो. मी वरच्या बर्थवर पाहिलं. तो म्हातारा माणूस आता डोळे उघडून बसला होता आणि त्या पेटीकडे एकटक पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक भयान हसू पसरलं होतं. त्याच्या त्वचेतून एक अस्पष्ट निळसर प्रकाश बाहेर येत होता. जणू तो जिवंत नसून एक धूसर आकृती होती. माझ्या तोंडातून किंचाळीच बाहेर पडणार होती, पण ती घशातच अडकली. मी घाबरून माझ्या बर्थमधून खाली उतरलो आणि धावत पळत डब्याच्या दुसऱ्या टोकाला गेलो, जिथे काही प्रवासी गाढ झोपले होते. मी त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, पण ते जागे झाले नाहीत. मी पुन्हा माझ्या जागेकडे पाहिलं.
तो म्हातारा माणूस आणि ती जुनी पेटी दोन्ही एका क्षणात नाहीशी झाली होती. ती वरची बर्थ पूर्णपणे रिकामी होती. जणू तिथे कोणी बसलंच नव्हतं. फक्त एक कुबट मातीचा वास अजूनही हवेत रेंगाळत होता. मी धापा टाकत माझ्या सीटवर बसलो आणि माझे स्टेशन येण्याची वाट पाहू लागलो. रत्नागिरी स्टेशन आल्यावर मी गाडीतून उतरलो आणि एका जुन्या कुलीला कोकणकन्या एक्सप्रेसमधील एका म्हाताऱ्या माणसाची आणि पेटीची गोष्ट सांगितली. त्याने माझ्याकडे गंभीर चेहऱ्याने पाहिलं आणि म्हणाला, साहेब, कोकणकन्या एक्सप्रेसमध्ये एका म्हाताऱ्या भूताची गोष्ट प्रसिद्ध आहे. कित्येक वर्षापूर्वी एक म्हातारा माणूस आपल्या लहान मुलीला घेऊन रत्नागिरीला जात होता. ती मुलगी खूप आजारी होती आणि तिचा वाटेतच मृत्यू झाला. तो म्हातारा वेडा झाला आणि त्याने आपल्या मुलीचा मृतदेह एका लाकडी पेटीत बंद करून ठेवला. त्याला वाटलं की ती अजूनही जिवंत आहे. त्याला ट्रेनमधून उतरू दिलं नाही आणि ती पेटी घेऊनच तो ट्रेनमध्ये मरण पावला. तेव्हापासून काही लोक म्हणतात की आजही रात्रीच्या वेळी तो म्हातारा माणूस ती पेटी घेऊन फिरतो आणि त्यातून त्याच्या मुलीचा रडण्याचा आवाज येतो. ती मुलगी आजही त्या पेटीतून बाहेर येण्यासाठी विनवणी करत असते. त्या दिवसापासून मी कधीही रात्रीच्या वेळी लांब पल्ल्याच्या ट्रेनमध्ये एकटा प्रवास करत नाही. कोकण कन्या एक्सप्रेसमधील ती रहस्यमय पेटी आणि त्यातून येणारा भयान आवाज आजही माझ्या स्मरणात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आशा आहे की ट्रेनमधील ती रहस्यमय पेटी एक भयकथा, ही भयकथा आपल्याला नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.